राम राम मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज बनवणार आहे मी आम्हाला आलू मटरची भाजी. तर आज आलू मटरची भाजी खायची <laughs> इच्छा आहे सगळ्याची, त्याच्यामुळे आज मी आलू मटरची भाजी करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आणि त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगायची ती अशी की मी घरातले समजा स्वयंपाक करणं, भांडे घासणं, कपडे धुणं हे कामं का करतो, हे माझे जेवढे पण जुने सबस्क्रायबर आहेत आमचे, त्या सगळ्या सबस्क्रायबरला माहिती आहे मी का असे कामं करतो. कारण की माझ्या बायकोला मित्रांनो हत्तीरोग आजार झालेला आहे, त्याच्यामुळं तिला असं पाय मोठा सुजतो त्या आजारामुळं. तर त्या पाय सुजेला असल्यामुळं तिला अशी मांडी घालून बसता येत नाही. मग त्याच्यामुळं मग तिला ते मांडी न घालता आल्यामुळं तिला जास्त काही म्हणजे असं कामं करू देत नाही मी. आणि म्हणजे कसं म्हणजे त्रास होतो त्या पायाला, त्याच्यामुळं काही जास्त समजा तिला मी एवढा काय त्रास म्हणजे का त्रास होईल असं काही काम करू देत नाही. तर त्याच्यामुळं मीच काम करतो मित्रांनो. आणि परत एक विषय कसा मित्रांनो, गावाकडंच आम्ही गावाकडं स्वयंपाक चुलीजवळ बसून करायचं, ती पण कधी मदत करायची मला, परंतु चुलीजवळ कसं डायरेक्ट म्हणजे का खाली बसूनच स्वयंपाक करावा लागतो आणि तिला तिच्या पायाच्या आजारामुळे खाली बसता येत नाही, म्हणून मग तिकडे पण मीच करायचो. आणि इथं आल्यानंतर कसं पुण्यात थोडं किचन ओटा असल्यामुळं थोडं सोपं जातं स्वयंपाक करायला आम्हाला, तिला पण. परंतु मग कधी पोळ्या ती करते, कधी मी करतो, कधी भाजी समजा ती करते, कधी मी करतो. परंतु लगातार 10-5 मिनटं जर ती उभी राहिली तर तिचा पाय लगेच गळून येतो आणि मग खूप दुखायला लागतो. त्याच्यामुळे मग तिला 10-15 मिनटं परत खाली बसावं लागतं. त्याच्यामुळे मग इथं पण मग जास्त काही करू देत नाही. बस एवढंच आहे मित्रांनो, बाकी काय नाही. आणि बस जेवढं काही आतापर्यंत जसा सपोर्ट करत आले तसा सपोर्ट कायम राहू द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी करतो आलू मटरची भाजी. ठीक आहे मित्रांनो, चला मग आता मी बनवतो भाजी. आलू मटरच्या भाजीसाठी मित्रांनो सर्वप्रथम मी 3 आलू कापले आणि ते उकडायला टाकलेत. आता हे उकडल्यानंतर त्यांचे साल काढून घेतो. मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे आलू उकडलेले आहेत. आता त्यांची मी साल काढून घेतो. आता उकडलेल्या आलूची साल काढून घेतो. बघा, त्याच्यावरची सगळी साल काढून घेतली आणि इकडं टमाटर कापलंय आणि टमाटर म्हणजे कापलं नव्हतं, कारण की नंतर लक्षात आलं की ग्रेव्ही जर केली तर समजा ते घट्ट होईल भाजी, त्याच्यामुळे मिक्सरमधून काढायची. आणि इकडं कांदा पण कापलेला आहे. हे काही कांदा कापला आणि काही कापला नव्हता, त्यासाठी की मला मिक्सरमधून काढायची ते ग्रेव्ही, त्याच्यामुळे मी मग बाकीचा तसाच ठेवून दिला. मग त्याच्यानंतर चला तर मग आता मिक्सरमधून ग्रेव्ही बनवून घेऊ आपण. आता सगळ्यात पहिले कांदा टाकतो त्याच्यात आणि त्याच्यानंतर टमाटर टाकतो आणि मग असे ते चांगल्या आता याची मस्तपैकी ग्रेव्ही बनवून घेतो.
झाली मित्रांनो आपली ग्रेव्ही तयार. 2 टमाटे आणि 2 मीडियम साईजचे कांदे चांगल्या प्रकारे ग्रेव्ही काढून घेतली. सर्वप्रथम कढईवर ठेवतो आता आणि त्याच्यात तेल टाकतो. भाजी टाकायला गरम पाणी. तर मित्रांनो आपल्या आलू मटरच्या भाजीसाठी लागणारं साहित्य काढतो. बघा, जिरं, मिरची पावडर, हळद, तर मित्रांनो हे पहा भाजीसाठी लागणारं मिरची पावडर, जिरं, मीठ, हळद आणि मसाला. तर आता सर्वप्रथम मी तेल गरम करून घेतो. पेटवला गॅस आणि आता चांगल्या प्रकारे तेल गरम होत देतो. त्याच्यानंतर मग थोडीशी अद्रकीचा जो तुकडा होता त्या तुकड्याची थोडी पेस्ट बनवतो. सर्वप्रथम मित्रांनो आता त्यात टाकणार मी जिरं. त्याच्यानंतर टाकतो अद्रक जे आपण आता कुटली. जी आपण टमाट्याची आणि कांद्याची जी पेस्ट बनवली ती पेस्ट टाकायची. तर चांगला कलर येईपर्यंत भाजू द्यायचं चांगलं त्या तेलात ते. आता हे पाहायला चांगल्या प्रकारे कलर आला आणि चांगल्या प्रकारे भाजल्या पण गेलं आहे. आता यात टाकतो आपलं हळद, तिखट, मसाला आणि मीठ. याला पण चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं. चांगल्या प्रकारे याला परतून घेतो आता.
अतिशय चांगल्या प्रकारे कलर आला मित्रांनो आणि चांगल्या प्रकारे भाजल्या पण गेलं. तर आता मित्रांनो यात टाकणार मी मटर. तर आता मित्रांनो यात टाकणार आहे मी आलू, जे आपण उकडून घेतले होते. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. चांगल्या प्रकारे याला मिक्स करायचं. आता यात टाकणार आहे मी गरम पाणी. आलू उकडून गेलेत पहिले, त्याच्यामुळे समजा जास्त काही शिजायचं काही काम नाही आता याला. आलू पहिलेच उकडलेले आहेत. मित्रांनो आता मी याला 10 मिनिटासाठी शिजू देतो. तर मित्रांनो 10 मिनटं झालेत आता. तर पहा अतिशय चांगल्या प्रकारची भाजी झालेली आहे. आणि कशी वाटली भाजी कृपया कमेंट करून सांगा.